सांगली मिरज कुपवाड महापालिकेकडून थकीत घरपट्टीधारक मालमत्तांवर थेट सीलची कारवाई सुरू नागरिकांनी घरपट्टी वेळेत भरून सहकार्य करावं होणारी कटू कारवाई टाळावी शुभम गुप्ता आयुक्त सांगली मिरज कुपवाड महापालिकेनं थकीत घरपट्टीधारक मालमत्तांवर थेट सीलची कारवाई सुरू केली आहे आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या आदेशानुसार आणि अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख उपायुक्त वैभव साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिकेच्या वसुली पथकानं गणपती निवेदिता विवेक कुलकर्णी यांच्या गणपती पेठेतल्या तीन दुकानगाळे अठरा लाखाच्या थकबाकी पोटी सील करण्याची कारवाई महापालिकेकडून करण्यात आली आतापर्यंत पाच लाखाच्या वरील थकबाकी असणाऱ्या वीस हजार मालमत्ताधारकांना महापालिकेनं वसुलीच्या नोटीसा बजावल्या आहेत महापालिकेचे घरपट्टी विभागाचे कर अधीक्षक वाहिद मुल्ला कार्यकारी अधिकारी गणी सय्यद वॉरंट ऑफिसर शिवाजी शिंदे आणि कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली दरम्यान थकीत घरपट्टी धारकांनी आपले थकबाकी वेळेत भरून आपल्यावरील कारवाई टाळावी असं आवाहन कर अधीक्षक वाहिद मुल्ला यांनी केलं आहे सांगली शुक्रवार महापालिका घरपट्टी विभागाने थकीत मिळकत महायुक्त यांच्या आदेशाने मिळकती सील करण्याची सी कारवाई आज चालू केलेली आहे यामध्ये गणपतपेढी येथील कुलकर्णी निवेदिता विवेक या मिळकतीची थकबाकी अठरा लाख एकोणसाठ इतकी आहे त्यांना वारंवार आम्ही विनंती करूनही त्यांनी कोणती भरण्याची कारवाई त्यांनी केली नाही त्यामुळे आज आयुक्त तथा प्रशासक उपायुक्त अतिरिक्त आयुक्त त्यांच्या आदेशाने आज ही इमारत आम्ही सील करत आहोत जवळजवळ आम्ही वीस हजार नोटिसा थकबाकीदार मिळकतदार यांना दिलेल्या आहेत तरी तमाम चांगली नागरिकांना आमच्या महापालिकेच्या वतीने विनंती आहे की आपली मिळकतीची घरपट्टी त्वरित भरून महापालिकेत सहकार्य करावे अन्यथा अशी कटू कारवाई करण्याची कारवाई चालू करण्यात आली आहे